नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. पूर्व भागातील अत्यंत महत्त्वाचा असलेला भामा आसखेड प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न अखेर सुटलाय. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यामध्ये प्रकल्पग्रस्तांना हेक्टरी 15 लाख देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. बैठकीत सिंचनापोटीचे 191 कोटी माफ करण्यात आले आणि त्या बदल्यात प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना 15 लाख रुपये देण्याचे आदेश राज्य शासनानं महापालिकांना दिलाय. या निर्णयामुळे बाधित शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून प्रकल्पाचं काम आता मार्गी लागणार आहे. पुणे महापालिकेच्या हद्दीत नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या गावांना आता चटई क्षेत्राप्रमाणे म्हणजेच कार्पेट एरियाप्रमाणे मिळकत कर लावण्यात येणार आहे. या संबंधीच्या प्रस्तावाला काल महापालिकेच्या स्थायी समितीनं मंजुरी दिली आहे. गेल्या वर्षी शासनानं महापालिका हद्दीजवळच्या लोहगाव, केशवनगर, 17.5 नळी, फुरसुंगी, उरळी देवाची, उंड्री, आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक, धायरी, शिवणे, उत्तमनगर या गावांचा पालिका हद्दीत समावेश केला. या गावांमधून अपेक्षित कर मिळत नव्हता. सोबतच गावांचा विकास व्हावा या हेतून आता चटई क्षेत्राप्रमाणे मिळकत कर लावण्यात आलाय. यामुळे आता महापालिकेच्या महसुलातही वाढ होईल. शिरूर तालुक्यातील कवठे यमाईतील मुंजाळवाडी इथे दोन जैन मुनींना मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. काल सायंकाळी जैन मुनी गणिवर्य सिद्धसेन विजयजी महाराज आणि मुनी भव्यघोष विजयजी महाराज हे शिरूर भीमाशंकर रस्त्यानं जात होते. त्याचवेळी माथेफिरू अर्जुन हिलाळ यानं मुनींना जबर मारहाण केली आहे. मारहाणीनंतर माथेफिरू पसार झाला. त्यानंतर तात्काळ जैन मुनींना उपचारासाठी कवठे यमाईतील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. याबाबत आरोपीवर गुन्हा दाखल झाला असून त्या माथेफिरूला अटक करण्यात आली आहे. दरम्यान अशा प्रकारे जैन मुनींना मारहाण झाल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली. सध्या अनेक भागात पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. शेती, जनावरे यांच्यासह पिण्याच्या पाण्याचीही वानवा आहे. अशा परिस्थितीत जुन्नर तालुक्याला पिंपळगाव जोगे धरणातून 5 मार्च पासून आवर्तन सोडण्यात आलंय. 100 क्युसेक वेगानं हे पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे पिण्याचं पाणी, जनावर आणि पिकांसाठी याचा फायदा होईल. पुढील महिनाभर हे आवर्तन सुरू राहणार आहे. गेल्या 28 वर्षांपासून हुडकोची घरं नावावर होण्याची प्रतीक्षा अखेर काल संपली आहे. शिरूरमधील हुडकोवासियांची घरं नावावर करण्यास काल शासनानं मान्यता दिली आहे. त्यामुळे इतक्या वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रश्न सुटल्यानं हुडकोवासियांनी फटाके वाजवून पेढे वाटून याचा आनंद साजरा केला आहे. याबाबत शिरूर पालिकेनेही वारंवार पाठपुरावा करत शासनाला अहवाल सादर केला आहे. त्यामुळे अखेर हुडकोकरांचा वनवास संपला असून घरं नावावर झाली आहेत. स्वच्छ सर्वेक्षणात पुणे मागं पडलंय. विकासाच्या नावाखाली पुणेकरांची लूट चालली असून सत्ताधारी केवळ विकासाचं गाजर दाखवत असल्याची टीका करत काल पुणे महापालिकेसमोर राष्ट्रवादी काँग्रेसनं बँड वाजवून आणि गाजर दाखवून आंदोलन केलंय. सत्ताधाऱ्यांनी पुण्याची वाट लावली आहे असा आरोपही यावेळी करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे पुण्याचे शहराध्यक्ष आणि नगरसेवक चेतन तुपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.